सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. प्रत्येक मनुष्याला त्याच्या आयुष्यामध्ये आपण सुखी असावे असे वाटते. दत्त महाराजांची कृपा आपल्यावर असावी, आपल्या मुखामध्ये त्यांचे सतत नामस्मरण यावे असे आपल्याला वाटत असते. एवढं असूनही पण आपल्याला अनुभव का बरं येत नाहीये? आणि जगामध्ये पाहताना आपल्याला कुणीही सुखी किंवा समाधानी आहे असे का बरं दिसत नसावे? अशी जी काही अवस्था आपली आहे ती येण्यामागे कारण काय असावे? आपण सगळीच जण तर सदाचाराने सतसत विवेक बुद्धीने वागतो असे आपल्या सर्वांना वाटत असते. दत्त महाराजांचे भजन पूजन देखील आपण करत असतो, पण तरीही आपल्या सर्वांना समाधान का बरे मिळत नाही? ते समाधान न मिळण्यामागे कुठले कारण असेल? तर आम्हाला अजूनही दत्त महाराजांची नड आहे, दत्त महाराज आमच्या आयुष्यात असावेत असे वाटतच नाही. दत्त महाराज नसले तर माझा प्रपंच कसा चालेल? त्यांच्या वाचून मी कसा जगू? माझ्या आंतरिक समाधानासाठी दत्त महाराजांची अत्यंत आवश्यकता आहे असे आपल्याला मनापासून वाटतच नाही. ज्याप्रमाणे आपल्याला आपला प्रपंच करताना, आपला उदरनिर्वाह करताना बायको मुले असावीत, नोकरी धंदा असावा, भरपूर पैसा अडका असावा, शेतीवाडी असावी, वैभव असावे आणि त्याबरोबरच दत्त महाराजही आपल्यासोबत असावेत असे आपल्याला वाटत असते. परंतु आपल्या प्रपंचाची स्थिती कशीही असेल, आपली आर्थिक स्थिती कशीही असेल, तरीही मला दत्त महाराज माझ्या आयुष्यामध्ये हवेच आहेत असे आपल्याला अगदी तळमळीपासून वाटते का? नाही. म्हणूनच आज प्रपंचामध्ये आम्हाला तसूभरही समाधान मिळत नाहीये. त्यामुळे एखादा डोंगर जर आपण दुरून जाऊन एखाद्या डोंगरावर जर जाऊन आपण बसलो तर आपण आत्तापर्यंतच्या आपल्या व्यतीत झालेल्या आयुष्यामध्ये जर आपण आपल्या आयुष्याचा आढावा घेतला आणि आपण जे काही समाधान मिळवण्यासाठी आपल्या दिवसरात्र जे काही खटाटोप चाललेला असतो त्यामध्ये आपल्याला समाधान मिळेल मिळाले का? आणि मिळाले असेल तर ते कितीसे मिळाले याचा आढावा आपण घ्यायला हवा. आज एवढी वर्ष झाली आपण संसार करतोय, प्रपंच करतोय, तरीही हा प्रपंच काही आपल्याला सुख देत नाहीये ह्याचा अनुभव आपल्याला वारंवार येत असतो. प्रपंचात आपल्याला सुख मिळेल ही जी आपली काही कल्पना आहे ही कल्पनाच मुळात नाहीशी व्हायला पाहिजे.
प्रपंच आम्हाला कुठल्याही प्रकारचे शाश्वत समाधान देऊ शकत नाही, हे एकदा आपण निश्चयाने ठरवले पाहिजे. आणि एकदा का हा आपला निश्चय दृढ झाला तर दत्त महाराजांची गरज, दत्त महाराजांची निकड आपल्याला भासू लागेल. आणि मग दत्त महाराजांच्या प्राप्तीसाठी आपण केलेल्या प्रयत्नाच्या आड कुठल्याही प्रकारची परिस्थिती किंवा हे जग हे काहीही येऊ शकणार नाहीत. दत्त मला माझ्या जीवनात हवाच आहे हे आपण ठरवल्यावरती त्यांचे प्रेम आपल्याला वाटू लागेल आणि खरंच आपल्याला दत्त महाराजांची किती गरज आहे आणि दत्त महाराजांचे प्रेम कशाने बरे निर्माण करता येईल. तर दत्त महाराजांचे प्रेम यायला एकंदर तीन मार्ग आहेत. पहिला मार्ग म्हणजे सत्पुरुषांची संगती करणे. दुसरा मार्ग म्हणजे सद्विचार आपल्या मनात त्यांची जोपासना करणे. आणि तिसरा मार्ग म्हणजे माझ्या दत्तांचे अखंड नामस्मरण करणे. ज्याला यापैकी जो जुळेल त्याने तो नक्की करावा. दत्त महाराज हवेसे वाटणे यामध्येच आपल्या आयुष्याचे सर्व मर्म दडलेले आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.